काय रे, काय बाब्या? हा काय? हा हा काय झालं? कपल तर ते काय चालू आहे रे तुझं नाटकं बाहेर जाण्यासाठी? हा Babdya, ए हिरो बब्या, झालं चालू? आता बाहेर जायचं याला. झाले बघ, तो बघ तो कसं करतोय. शिफ्टी गळून पडन का बब्या? ते बघ ते. चला चला बाहेर, कोणा कोणाला यायचे? भांडणं लगेच रुसून बसणार, इकडे तिकडे जाणार है ना? हा हा काय हा संध्याकाळी जाऊ ना मग Babdya. ए बब्या, संध्याकाळी जाऊ आपण. हं? संध्याकाळी जाऊ ना. हां आत्ताच जायचंय का? हो काय हो मग चल मग, चल मग चल. काय नाटकं करतो राव एवढे सकाळी सकाळी Babdya? तुझे संध्याकाळी नाटकं असतात, रात्री असतात, सकाळी असतात बाहेर जाण्यासाठी. घेऊन जात नाही का मी तुला? हां घेऊन जात नाही? मग आता जायचंच आहे का? सारखं रुसून बसतंय बाहेर जाण्यासाठी फिरायला. तो कसं हाणतंय त्याला, तो कुणाचा राग कोणावर काढतंय काय येईन. कुठं जायचंय तुला? हां जा एकटाच. हा काय हा राग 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 करायचा त्या पोराचा करतंय, माझ्या विराग होतंय. शिफ्टी तर वाटत नाही ती, असं वाटतंय तुझ्या अंगाखाली सापच आलाय. त्या शिफ्टीच बडबड करती है ना Babdya? अरे ए पिल्या Babdya, बाबू, ए राजा, संध्याकाळी जाऊ ना, संध्याकाळी जाऊ म्हणे. आता नको, सा संध्याकाळी जाऊ. आता नाही, इकडे भर तू जरा दोन मिनटं. तुझा प्रत्येक वेळेला राग होत कशाला असतो रे? हां Babdya, हो काय हो प्रत्येक वेळेला राग होतोय. हे बघ बरं, हे पोरग नाही का गरीब दुसरं, यांचं असतं का काय?
त्यांना माहिती घेऊन जातातच म्हणून. तो तो ते बघ आता तिच्या मागं लागलंय. नाही का?
ए ते
तो तो कुठला राग कुणावर काढतंय, कुठला राग कुठं काढतंय ते बघ.
काय?